नमस्कार. आजचा दिनविशेष. घटना, जन्म, मृत्यू. दिनांक सतरा जून. सतरा जूनच्या महत्त्वाच्या घटना. सतरा जून सोळाशे एक एकतीस ताजमहल जिच्यासाठी बांधला ती मुमताज बाळाला जन्म देताना मरण पावली. सतरा जून अठराशे पंच्याऐंशी न्यूयॉर्क बंदरामध्ये स्टॅच्यू ऑफ लिबर्टीचे आगमन झाले. सतरा जून एकोणीसशे चाळीस दुसरे महायुद्ध. दोस्त राष्ट्रांनी फ्रान्समधून माघार घेण्यास सुरुवात केली. सतरा जून एकोणीसशे चव्वेचाळीस आईसलँडने डेन्मार्कपासून स्वतंत्र घोषित केले आणि ते प्रजासत्ताक बनले. सतरा जून एकोणीसशे त्रेसष्ट अमेरिकेच्या सर्वोच्च न्यायालयाने सार्वजनिक शाळातून बायबलचे पठण करणे कायदेबाह्य ठरवले. सतरा जून एकोणीसशे सदुसष्ट चीनने पहिल्या हायड्रोजन बॉम्बचा स्फोट केला. सतरा जून एकोणीसशे एक एक्क्याण्णव माजी पंतप्रधान राजीव गांधी यांना मरणोत्तर भारतरत्न हा सर्वोच्च नागरी सन्मान जाहीर केला. सतरा जून दोन हजार तेरा भारताच्या उत्तराखंड राज्यात ढग ढगफुटी होऊन एका दिवसात तेरा इंच पाऊस पडला. शेकडो व्यक्ती मृत्युमुखी, हजारो यात्रेकरू अडकले. जन्म सतरा जून बाराशे एकोणचाळीस इंग्लंडचा राजा एडवर्ड पहिला यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू सात जुलै तेराशे सात. सतरा जून सतराशे चार फ्लाइंग शटलचे शोधक जॉन के यांचा जन्म. सतरा जून अठराशे सदुसष्ट लघुलेखक पद्धतीचा शोधक जॉन रॉबर्ट ग्रेग यांचा जन्म. सतरा जून अठराशे अठ्ठ्याण्णव जर्मन भौतिकशास्त्रज्ञ कार्ल हेम हेमान यांचा जन्म. सतरा जून एकोणीसशे तीन संगीत शिक्षक बाबूराव विजापुरे यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू सात डिसेंबर एकोणीसशे ब्याऐंशी. सतरा जून एकोणीसशे तीन चॉकलेट चिप कुकी कुकीचे निर्माते रूप ग्रेवर्स वेकफिल्ड यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू दहा जानेवारी एकोणीसशे सत्त्याहत्तर.
सतरा जून एकोणीसशे वीस नोबेल पारितोषिक विजेता फ्रेंच जीवशास्त्रज्ञ फ्रान्सवा जेकब यांचा जन्म. सतरा जून एकोणीसशे त्र्याहत्तर भारतीय टेनिसपटू लिएंडर प्रेस लिएंडर पेस यांचा जन्म. सतरा जून एकोणीसशे एक्क्याऐंशी ऑस्ट्रेलियन क्रिकेटपटू शान वॉटसन यांचा जन्म. सतरा जूनचे महत्त्वाचे मृत्यू. सतरा जून सोळाशे एकतीस शहाजहानची पत्नी मुमताज महल यांचे निधन. तर त्यांचा जन्म सत्तावीस एप्रिल पंधराशे त्र्याण्णव. सतरा जून बाराशे सत्त्याण्णव ज्येष्ठ गुरु संत श्री श्री संत श्री निवृत्तीनाथ महाराज यांनी त्र्यंबकेश्वर येथे दय देह ठेवला. तर त्यांचा जन्म एकोणतीस जानेवारी बाराशे चौऱ्याहत्तर. सतरा जून सोळाशे चौऱ्याहत्तर राजमाता जिजाबाई यांचे निधन. तर त्यांचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव. सतरा जून अठराशे त्र्याण्णव भारताचे चौदावे governor general Lord William Bentinck यांचे निधन. तर त्यांचा जन्म चौदा सप्टेंबर सतराशे चौऱ्याहत्तर. सतरा जून अठराशे पंच्याण्णव थोर समाजसुधारक गोपाल गणेश आगरकर यांचा दारिद्र्य आणि दमा या विकाराने मृत्यू. तर त्यांचा जन्म चौदा जुलै अठराशे छप्पन्न. सतरा जून एकोणीसशे अठ्ठावीस ओरिसातील समाजसुधारक गोपबंधू दास तथा उत्कलमणी यांचे निधन. तर त्यांचा जन्म नऊ ऑक्टोबर अठराशे सत्त्याहत्तर. सतरा जून एकोणीसशे पाच एकोणीसशे पासष्ट अभिनेते मोतीलाल राजवंश उर्फ मोतीलाल यांचे निधन. तर त्यांचा जन्म चार डिसेंबर एकोणीसशे दहा. सतरा जून एकोणीसशे त्र्याऐंशी चित्रपट निर्माते दिग्दर्शक शरद पिळगावकर यांचे निधन. सतरा जून एकोणीसशे शहाण्णव राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे माजी सरसंघचालक बाळासाहेब देवरस यांचे निधन. तर त्यांचा जन्म अकरा डिसेंबर एकोणीसशे पंच्याण्णव. एकोणीसशे पाच एकोणीसशे पंधरा. सतरा जून दोन हजार चार सामाजिक कार्यकर्ता इंदुमती पारीख यांचे निधन. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही YouTube ला व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.